जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या कामाकरिता पंचायत समिती तहसील विभागातील कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या लावण्यात आल्या आहेत. त्यामुळे टंचाईचा संभाव्य कृती आराखडा लांबणीवर पडलाय. दरवर्षी उन्हाळ्यात जिल्ह्यातील काही तालुक्याला पाना पाणी टंचाईची झळ सहन करावी लागते. मागील वर्षी तीनशे एकोणसत्तर खाजगी विहीर अधिग्रहण, एकोणतीस टँकर आणि चार नळ योजना विशेष दुरुस्ती असे मिळून चारशे दोन योजना प्रस्तावित होत्या. याकरिता दोन कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा पाणी टंचाई कृती आराखडा मंजूर झाला होता. उन्हाळ्यात निर्माण झालेल्या टंचाईनंतर संबंधित गावांमध्ये पाणी पुरवठा विभागाच्या वतीने उपाययोजना करण्यात आल्या. यंदा जिल्ह्यात सरासरीहून अधिक पाऊस कोसळला. पाण्याच्या पातळीत काही अंशी वाढ सुद्धा झाली. तरी सुद्धा उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होते. अशा परिस्थितीत संभाव्य पाणी टंचाई कृती आराखडा सादर करावा लागतो. यामध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर, जानेवारी ते मार्च आणि एप्रिल ते जून या कालावधीत माहिती पाठवावी लागते. या संदर्भात जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाने सोळाही पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना पत्र पाठवून तातडीने बैठका घ्याव्या आणि संभाव्य कृती आराखडा सादर करावा असे निर्देश दिले आहे. असे असले तरी केवळ दिग्रस, बाबुळगाव, आर्णी, राळेगाव या चार पंचायत समितीने प्रस्ताव सादर केलेला आहे. उर्वरित पंचायत समिती प्रशासनाने अद्यापपर्यंत बैठकाच घेतल्या नाहीत. सध्या विधानसभा निवडणुकीची धामधूम चालू असल्याचे कारण पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांकडून दिल्या जाते. परिणामी संभाव्य पाणी टंचाईचा कृती आराखडा लांबणीवर पडल्याचे स्पष्ट दिसत आहे.